ताज्या बातम्या पाहण्यासाठी धन्यवाद न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.
केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांच्या लाडकी बहीण योजनेबद्दल केलेल्या वक्तव्यानंतर पहा थेटच काय म्हणाले देवेंद्र फडणवीस. नमस्कार मित्रांनो, धन्यवाद न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. राज्यातील महायुती सरकारची महत्त्वाकांक्षी योजना असलेल्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेबद्दल देशाचे केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी थेट वक्तव्य केल्यानंतर याचे पडसाद महाराष्ट्रात उमटत असतानाच राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या वक्तव्यानंतर आपली भूमिका स्पष्ट केलेली आहे. पहा नेमकं काय म्हणाले देवेंद्र फडणवीस.
लाडकी बहीण योजनेमुळे पुढच्या दोन महिन्यामध्ये पोलिसांचे, होमगार्डचे, विविध क्षेत्रातल्या कर्मचाऱ्यांचे पगार होणार नाहीत अशी पुन्हा टीका चालू झाली.
बिलकुल नाही. बघा, गडकरी साहेबाची एक बोलण्याची स्टाईल आहे. तुमच्या माहितीकरता सांगतो, उलट आजच आम्ही होमगार्डचे जे पैसे आहेत त्यांना जे भत्ते मिळत होते ते दुप्पट केले. आणि <clears throat> महाराष्ट्रामध्ये आमच्या विरोधकांनी अशा प्रकारे संभ्रम पसरवण्याचा प्रयत्न केला, पण आम्ही बजेटमध्येच व्यवस्था केलेली आहे. ही योजना बजेटच्या बाहेरची नाही. बजेट मांडताना ती योजना आम्ही त्याच्यात टाकलेली आहे. जेवढ्या आमच्या योजना आहेत त्या योजना बजेटमध्येच आहेत. त्यामुळे पगाराकरता प्रॉब्लेम नाही, इतर योजनांकरताही प्रॉब्लेम नाही, विकासाकरताही प्रॉब्लेम नाही. हे सगळे पैसे वेगवेगळ्या प्रकारे ठेवलेले आहेत. आता विरोधकांच्या पोटात जरा जोरात दुखायला लागल्यामुळे ते रोज संभ्रम फैलवतात की आता हे बंद होणार, ते बंद, काही बंद होणार नाही, सगळं चालणार.
मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखालील महायुती सरकारने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना केल्यामुळे सध्या महायुती सरकार वरचढ ठरत असल्याचे पाहायला मिळत असतानाच भाजपचे नेते आणि केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी मात्र मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेबद्दल केलेल्या वक्तव्यामुळे याची वेगळी चर्चा सुरू आहे. नितीन गडकरी म्हणाले की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी मोठ्या प्रमाणात निधीची आवश्यकता असल्यामुळे इतर क्षेत्रांमध्ये वेळेवर अनुदान दिले जाईल याची खात्री नाही, असे मत त्यांनी व्यक्त केले. त्यामुळे विरोधकांना या मुद्द्यावरून आयतीच संधी मिळालेली आहे. विशेष म्हणजे देशातील सत्ताधारी असणाऱ्याच केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी केलेल्या वक्तव्यामुळे याची उलटसुलट चर्चा होत असतानाच भाजपचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या संदर्भात आपली भूमिका स्पष्ट केलेली आहे. याबद्दल तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंट करा आणि व्हिडिओ आवडल्यास शेअर करा. धन्यवाद.